नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आता निमसोड फाटीवरती आहे. उद्या भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे निमसोडला. त्याबद्दल आढावा घेण्यासाठी आलो. बरेचसे बैलगाडी मालकांचे फोन आले की पावसाचं वातावरण, तर फाटीवरती आहे. एकंदरीत कमी करून जाणून घेऊ. तुषार पलवान झालेत. अं, गणेश, काय सांगशील मैदान संदर्भात?
मैदानात अफवांना बळी पडू नका, कारण आहे ना सकाळपासून फाटीवर कसलाही पाऊस नाही, कसला म्हणजे कसलाच पाऊस नाही. काल अं, रात्री पाऊस पडलेला आहे थोडा, तरी पण तुम्ही फाटी बघू शकता की उभ्या पावसात सुद्धा आहे ना पाहण्यासारखं रान आहे. पुढे थांबायला कुठली अडचण नाही, आसपास कुठले आहे ना काही सुद्धा अडचण नाही. आणि <clears throat> बरे बरेच बैलगाडी मालकांचं असं फोन येतात की बरेच काही भागात आहे ना पाऊस पडल्यामुळे मैदान कॅन्सल झाले, असं झाले. जरी पाऊस जरी आला तरी आहे ना एक अर्धा तास जरी आहे ना फाटीला रेस्ट दिली तरी बैलगाडी मालकांना ना बैल पळू शकतात अशी फाटी आहे.
बरं, आता ऑनलाईन नोंदणी किती झाली आपली?
ऑनलाईन नोंद सत्तर झाल्या, सत्तर ऐंशी गाडी नोंद झालेली आहे आतापर्यंत.
बर.
तरी बैलगाडीने कुठल्याही अफवांना बळी न पडता जास्तीत जास्त नोंद करून <clears throat> कमिटीला सहकार्य करावं आणि कसल्याही परिस्थिती मैदानी होणारच आहे.
बरं, लॉट आपले कधी जाहीर होतील?
अं, आज संध्याकाळी तुमच्या चॅनलवर लॉट जाहीर होतील.
तर किती वाजता?
अं, साडेसातच्या दरम्यान लॉट जाहीर होतील.
अं, बैलगाडी मालकांना लक्ष द्या, आता फाटीवरती आहे, पाहू शकता तुम्ही, पाऊस वगैरे काय नाही. आणि महत्वाचं, लॉट आजच निघणार आहे. आतापर्यंत ऐंशी गाड्यांची नोंद झालेली आहे. राहिलेल्या बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून सहकार्य करा. आता फाटीवर इकडे बॅरिकेटिंग लागलेलं आहे सगळं. अं, बैलगाडी मालकांनी वेळेत नोंद करा, जेणेकरून लॉट आज संध्याकाळी जाहीर होणार आहे. उद्या मैदानात नोंद नसणार आहे.
आणि आणि उद्या पहिला फेरा हे सकाळी आठ वाजता सुटणार आहे, कारण आम्ही गट आज संध्याकाळी जाहीर जाहीर करू. उद्या सकाळी लवकर आहे ना आठ वाजता मैदान चालू होईल, कारण आहे ना पावसाचं वातावरण आहे, काही अडचणीने बैलगाडी मालकांना फायनल व्हावा ह्या हिशोबाने सकाळी आम्ही कमिटीने ना सगळं बॅरिकेटिंग, स्टेज वगैरे सगळं पुरेपूर काम झालेलं आहे. त्याच्यामुळे आता कुठल्याही मैदानात आहे ना अडचण राहिलेली नाही. त्यामुळे आम्ही सकाळी लवकर आठ वाजता फेरा चालू करून आहे ना दिवसासकट फायनल करणार आहे.
नक्कीच मित्रांनो, लवकरात लवकर नोंद करा. बैलगाडी मालकांना विनंती आहे, लॉट संध्याकाळी जाहीर होणार आहेत. तुषार पहलवान आले, तुषार पहलवान थोडं जाणून घेऊ. पहलवान नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आता फाटीवर आहे तुम्ही?
चोवीस दहाला आता उद्याच्याला ओपनचं मैदान आहे निमसोडच्या या फाटीवर.
बर.
अं, एक लाख रुपये पहिलं बक्षीस आहे, क्वार्टर फायनल आहे ती. बक्षीस चांगलं आहे, मैदान इथं निमसोडकरांची चांगली रितसर रास्त होते ती समजायला माहित आहे. आणि पावसाची काय अडचण म्हणजे अडचण नाही. मला एक दहा पंधरा फोन आले ते मलाच या कमिटीला आलं असतील वेगळंच की पावसाचं कसं, तर पावसाची काय सुद्धा अडचण नाही. उभ्या पावसात चालाय जोगी फाटे, पण पाऊस इकडं नाही. काल रात्री थोडा पडला होता, आज सकाळपासून पाऊस नाही आणि कसलीच पावसाची अडचण येणार नाही. त्यामुळे जी जी नोंद करायची राहिलेली आहे ती तिने नोंद करून सहकार्य करा कमिटीला.
बरं, आता ब- काय सांगाल बैलगाडी मालकांना? पहिलवान, लॉट आजच आहेत, काय सांगाल?
हो, लॉट आज संध्याकाळी साडेसात आठ वाजेपर्यंत लॉट हे काढून घ्यायचं कमिटीने सांगितलेलंच आहे. आपल्या बी शब्दाला यांनी किंमत दिलेली आहे, त्या पद्धतीने लवकर लॉट निघतेल. त्यामुळे बैलगाडी मालकांनी होता होईल तेवढं परत संध्याकाळी गडबड करू नका. लॉट ही काढायला ऑनलाईन नोंद असेल ती आपली चार पाच वाजेपर्यंत संपून घ्या, कारण मैदान शंभर टक्के होणार, मैदानाला काय अडचण नाही.
नक्कीच.
कारण बाहेर जरी चौ बाजूला आता बघता, आता मधीच चार दिवसापूर्वीचाच विषय आहे, तुम्ही बघताय चोरडचं मैदान आपलं कॅन्सल झालं होत होतं पावसामुळं, ते मैदान आपण दहा वाजता तिकडे ह्या फाटीला घेतलं होतं.
हो.
फाटी एक नंबर आहे, पुढं अडचण नाही, मागं अडचण नाही, मैदान शंभर टक्के होणार आहे. बैलगाडी मालकांनी सहकार्य करा.
बरं, आता बैलवान बऱ्याच ठिकाणी म्हणते ती गाडी कमी आली तर प- बक्षीस दिलं जाणार, इथलं कसं काय निमसोडचं सांगा.
काय काय नाही निमसोडकरांनी आतापर्यंत ह्याच्या मागच्या बी बैलगाडी म्हणजे ह्याचा इतिहास आहे त्यांच्या मैदानाचा, एक रुपया कमी देत नाही ती, ह्या मैदानाला पण एक रुपया कमी देणार नाही ती. आता सत्तर ऐंशी गाडी नोंद झालेली आहे, त्यामुळे गाडी पण होईल. पण जरी गाडी कमी आली तरी मैदान होणार, पैसे दे एक ना एक रुपया भेटणार, त्यांनी सांगितलेलं, काहीच प्रॉब्लेम येणार नाही.
नक्कीच. अगदी ऐंशी गाडी जरी आली तर तेवढ्यात फायनल होणार.
हो, ऐंशी गाडी आताच नोंद झालेली आहे, पण आपला ऐंशी गाडी आली तरी सुद्धा ती देते ती, आता झालेलंच आहे त्यांच्या, म्हणजे आतापर्यंत इतिहास आहे तो, ऐंशी शंभर गाड्याला सुद्धा त्यांनी समजा बक्षीस दिलेला आहे.
हो. माझे बैलगाडी मालकांना विनंती आहे, उद्याचं रितसर पारदर्शक मैदान आहे. जे राहिलेले बैलगाडी मालक आहेत त्यांनी आपण बळी न पडता लवकरात लवकर निमसोड ओपन मैदानाची नोंद करून घ्या आणि आयोजकांना सहकार्य करा. पावसाची अडचण नाही, तसं काय अडचण आली तर आपल्याला पुढील अपडेट.
हा, पावसाची काय तर तसं संध्याकाळी वाटलं तरी बी आपण अपडेट देऊ. सकाळी पहाटेचं जरी रात्री झालं वाटलं काय असं गोठा वाटलं तरी बी पहाटेचं आपण अपडेट देऊ पाच सहा वाजेपर्यंत.
नक्कीच.
आणि सकाळच्या बारी आठ साडेआठला म्हणजे पावसाचा अंदाज घेऊन त्या पद्धतीने आणखीन आपण गट पळवू, काय अडचण नाही.
फक्त बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण वेळेत नोंद करा.
हा, आणि वारं वाहतंय त्यामुळे पाऊस काय नाहीच बऱ्यापैकी, आणि उद्या दाखवत बी नाही पाऊस, त्यामुळे पावसाची काहीच अडचण येणार नाही शंभर टक्के.
सकाळी किती वाजता पहिल्यांदा चालू करायचं?
सकाळ आठ वाजता आपलं पावसाचं काय ते वातावरण नाही, त्यामुळे संध्याकाळी आपण लॉट काढताना बी लक्षात येते आपल्याला. संध्याकाळी आपण लॉट वाजता सांगू आठ वाजता करायचं. जर काय पहाटेचा पाऊस आला तर आपण एखाद्या वेळेस सुचवू, पण पावसाचं अडचण नाहीच काय. तरी सुद्धा मी बैलगाडी मालकांचे नुकसान होऊ नये म्हणून पहाटेचं सहा वाजता म्हणलं तरी बी म्हणजे कमिटी पार्टी द्यायला तयार आहे, काय अडचण.
नक्कीच. तर माझे बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर निमसोड ओपन मैदानाची नोंद करून सहकार्य करा. लाईव्ह लॉट आज संध्याकाळी साडेसात आठ वाजता जाहीर होणार आहेत. आतापर्यंत सत्तर गाड्यांची नोंद झाली. राहिलेल्या बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून आयोजकांना सहकार्य करा. एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांग भलं.